नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर काल तर सकाळची सर्व कामे आवरलेली आहे. मी काय करते, सकाळीच कामं करून घेत असते. म्हणजे आंघोळ केली ना, आता पहिले घर झाडून वगैरे घेते घरातलं, त्यानंतर आंघोळ करते, कपडे धुवून टाकते, देवपूजा वगैरे करते आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करते. तर माझं आठ वर आठ वाजेपर्यंत हे आवरून जातं. कधी लवकर आवरतं, कधी थोडेफार दहा पंधरा इकडे तिकडे होतं, दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे होतं. पण मग सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवून झाले ना, मग पिल्लू क ताण नाही देत कपडे वगैरे धुण्यासाठी, नाही तर मग खूप पाणी खेळतो. त्यानंतर आता मला बनवायचं आहे स्वयंपाक, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मस्त पिल्लूसाठी उपमा बनवले, साधा सिम्पलच बनवले आणि थोडंसं पातळच आवडतो त्याला, जास्त को घट्ट झाला ना मग त्याला एवढं आवडत नाही. तर हा व्हिडिओ शनिवारी काढलेला आहे, पण मला अपलोड वगैरे करायचं राहून गेलेलं. तर शनिवारी काय असतं, कारभाऱ्यांना असतो शनिवार उपवास असतो. तर ह्या पापड्या तुम्ही आधी व्हिडिओ बघितलं असेल तर मग काय माहीत नाही मला, जर नसेल बघितलं तर मी याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. तर साबुदाण्याच्या पापड्या आणि वेपर्स मी कसे केलेले आहेत ते. साबुदाण्याचे पापड्या एकदम छान होतात, मला त्या जास्त आवडतात वेपर्सपेक्षाही आणि मस्त खायलाही लागतात. तुम्ही ते बघू शकता, तळताना एकदम ठिसूळ आणि एकदम सॉफ्ट होतात, म्हणजे लगे आपण तोंडात टाकलं टाकलं लगे आणि खायलाही छान लागतात. तोंडात टाकलं ना तर खूप असं कडक अजिबात नाही, लगेच चावल्या जातात आणि विरघळतात अशा असतात ह्या. तर छान अशा तळून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर वेपर्सही तळून घेतलेले आहे. तर माझी एक चूक काय झाली, वेपर्स तळायला जास्त तेल गरम नाही पाहिजे आणि हे पापड्याला थोडंसं गरम लागतं, त्यामुळे मी वेपर्स आधी तळायला पाहिजे होते आणि पापड्यानंतर तळायला पाहिजे होत्या, पण झालं तर अशी चूक माझ्याकडनं. तर मस्त तळून घेतलं आणि त्यानंतर माझ्यासाठी तर खिचडी बनवलेली आहे. एवढे सगळ्या कपड्यांची प्रेस करायची शक्यतो मी एकदाच करून ठेवते आणि गावाकडून आले तर करावंच लागतं. तर इथंच करणार आहे टेबलवर, कारण हे बोर्ड इथं आहे जवळ आणि जो मो दुसरा बोर्ड होता लांब वायरचा तो बंद पडलेला आहे, त्यामुळे इथेच करते आता. तर दुपारी मस्त असं थंड काहीतरी पाहिजे असतं, त्यामुळे मी इथं दही घेतलं होतं खाण्यासाठी. आणि कधी कधी जास्त आंबट असतं तर साखर टाकते, नाही तर मग नाही टाकत. तर मस्त दही खाऊ म्हटलं आता दुपारच्या वेळेला. आणि उन्हाळा इतका आहे कडक की एकदम कडक ऊन आहे ह्या वर्षी, तर खूपच टेम्परेचर आहे आणि इकडे तर विचारूच नका, कधी फार फोर्टी फाय फोर्टी थ्रीपर्यंतही जातं. त्यानंतर संध्याकाळी मला इथे बनवायची आहे चवळीची भाजी. चवळी मी सकाळीच भिजू घातलेल्या होत्या, स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर इथं कणिक भिजवलेले आहे. मी काय करते, भाजी करायच्या पहिले कणिक भिजवून घेते, म्हणजे कणिक भिजवून ठेवते, म्हणजे कसं होतं भाजीला आपण तडका वगैरे देऊपर्यंत कणिक छान भिजतेही आणि चपातीही आपल्या एकदम टम्म फुगतात. त्यामुळे त्यानंतर मी कढईमध्ये तेल टाकलं, जिरे, कढीपत्ता, लसूण टाकला, छान परतून घ्यायचे. हे चवळीची भाजी दोन तीन पद्धतीने केली जाते, पण मी आज साधी सिंपल आमच्या गावाकडे केली जाते त्या पद्धतीने करणार आहे, कारण कारभाऱ्यांना अशीच खायची होती. लाल तरीचीही खाल्ली जाते, पण संध्याकाळच्या वेळेस कसं होतं, लाल भाजी जास्त खाल्ली ना मग ॲसिडिटी वगैरे होतं आणि जास्तच मग ते होऊन जातं. उन्हाळ्यामध्ये मसाला कमी खायलाच पाहिजे, त्यामुळे त्यानंतर मी इथं थोडासा एकदम नॉर्मल मसाला टाकलेला आहे आणि ज्या चवळी मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत त्या टाकल्या, छान परतून घ्यायच्या एक दोन ते तीन मिनटं छान असं कमी गॅसवरती. आणि मी यामध्ये डायरेक्ट मसाला टाकणार नाही, थोडंसं पाणी टाकून शिजून घेणार आहे, कारण चवळी शिजल्यानंतर मला ह्या मसाल्यामध्ये बारीक करून त्या टाकायच्या. ही भाजी खूप छान लागते आणि एकदम टेस्टी होते. तुम्ही कधी बनवतात का, नसेल बनवत तर नक्की बनवून बघा. आणि तोपर्यंत भाजी थोडीशी शिजते तोपर्यंत कणिक आधीच भिजलेलं मळून ठेवलेलं होतं, त्यामुळे म्हटलं चला लगेच चपाती करून घेऊ. तर इथं मी चपाती करते, तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि इकडे एका गॅसवरती चवळी शिजते. तर पिल्लूची गडबड गोंधळ चालूच असतो, मागून हे ओढ ते ओढ, नाही तर वरती चढ किचन ओट्यावरती. ज्या ट्रॉलीचं ते धरायचं असतं ना आपण बाहेर उठतो त्याच्यावरती पाय ठेवून वरती भर, गॅसचं बटन बिंगो हे ते असे कामं आमचे रोजचे चालूच असतात. तर चपातीचं मी तुम्हाला आधी पण बहुतेक खूप वेळ सांगितलं आणि त्यावरती मला एका ताईने सांगितलं डिटेलमध्ये व्हिडिओ बनवायचा, नक्कीच मी बनवणार आहे. पण कधी कधी काय होतं व्हिडिओचं आपल्याला कोणता व्हिडिओ बनवायचा तेही आठवण राहत नाही आणि जे रुटीनमध्ये चालू असतं ना मग तेच जास्त करून दाखवलं जातं. तर इथं मी तवा गॅ गॅसवरती गरम करायला आधीच ठेवलेलं होतं. इकडं भाजी शिजते आणि आम्हाला काही जास्तीत जास्त पाच ते सहा चपाती लागतात, तीही एक्स्ट्रा होऊन जाते एखादी, ती गाईला वगैरे अशी दिली जाते. तर मग मी पहिली चपाती करते, तवा एवढा छान तापलेला नव्हता त्यामुळे मग ती छान भाजली नाही गेली, म्हणून म्हटलं चल थोडंसं तेल लावून मग भाजल्या जाते व्यवस्थित, कच्ची राहत नाही. मग मग मी तिला थोडंसं तेल लावून घेते आणि त्या तोपर्यंत माझी दुसरी चपाती लाटून घेते. कोणी कोणी काय म्हणतं तुम्ही, मी एका लास्ट व्हिडिओमध्ये असं चपाती करताना एक व्हिडिओ दाखवला होता फो चार पुड्याची, पण त्या ताई म्हणे की असं गॅस किती वाया जाणार ना, एक चपाती लाटूपर्यंत दुसरा गॅसवरती च तव्यावरती चपाती नाही. तर मी ते फक्त दाखवण्यासाठी दाखवलं होतं, नाही तर मग माझी पहिली चपाती भाजूपर्यंत दुसरी चपाती खाली तयार असते. मग मी असं लाटून वगैरे नाही ठेवत जास्त करून, कारण मग तोपर्यंत तयार असते ना. आता तरी तवा म्हणजे गरम नव्हता त्यामुळे थोडासा वेळ लागला, नाही तर पटकन भाजून होते. आता तुम्ही ही बघा, ही पटकन भाजून होईल, कारण तवा एकदा तापला ना तर लगेच भाजून होते. आणि तवा थोडासा काळा झालेला तेवढं स्किप करा. ते काय होतं आपण तेलकट वगैरे मसाला त्यावरती काळ्या भाजीचा भाजतो, कधी कधी चपात्यांना पुरणपोळीला तेल लावलं जातं, त्यामुळे मग तो तवा काळा पडतो. आणि सुरुवातीचे तर लग्न झाल्यानंतर मी तर गावाकडे जास्त चक्कर व्हायची, माझे एक्झाम वगैरे, बाकी नंतर पिल्लूच्या वेळेस सहा महिने राहिले तेव्हा मग कारभारी काही चपाती वगैरे करायची आणि ते एवढं काही घसलं जायचं नाही, त्यामुळे मग तो काळा झालेला आहे. हळूहळू मी काढते आहे आता त्याला, बघू किती दिवस लागतात निघायला आणि काही त्यावरती उपाय बी करणार आहे, ते व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करेनच. बाकी सध्या आता मी चपाती करते तर कशी करते तेच तुम्हाला दाखवते टम्म फुगण्यासाठी, आणि डिटेलमध्ये व्हिडिओ तर तुम्हाला लवकरच मिळेल त्याचा, चपाती टम्म फुगण्यासाठी सॉफ्ट मऊ लुसलुशीत राहण्यासाठी काय करायचं काय नाही ते. तर थोडक्यात तरीही सांगते. कणिक छान भिजवायचं, तेल लावायचं थोडंसं भिजून कणिक मळल्यानंतर आणि छान असं त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ कडक होत नाही, व्यवस्थित राहतं. आणि एक अर्धा तास तरी कणिक छान भिजू द्यायचं आणि खूप जास्त कडक नाही मळायचं, थोडंसं लूज ठेवायचं, म्हणजे चपाती छान येते आणि फुगतातही छान. तर हेच सिक्रेट आहे, बाकी चपात्यांचं काही नसतं. आणि गव्हावरती असं काही गहू चांगले नसतात, काही गहू चांगले असतात. आमचे शक्यतो चारशे शहाण्णव नाही तर सरबती हे दोनच असतात श सध्या तरी, बाकी दुसरे आम्ही कधी आणलेले नाही. आणि त्याच्याच पोळ्या छान येतात, मला आवडतातही. आणि पुरणपोळी तर एकदम मस्त जमते. आणि कोणतेही गहू असले ना तर आपल्याला व्यवस्थित छान जमायला पाहिजे, तरच चपाती छान येते आणि मस्त छान अशी. आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप प्रॉब्लेम असतो, चपाती लगेच कडक होतं, त्यामुळे मग काय करायचं, एखादा डब्बा असतो ना पोळ्या चपातीचा, त्यामध्ये ठेवायचं, म्हणजे चपाती छान राहते. तर असं काही नाही आहे, सगळ्या चपात्या टम्म फुगतात, काही कमी फुगतात, काही या पद्धतीने जशी आता ही फुगली तशी फुगते. लाटत लाटत अशा तीन चार चपात्या आमच्या होऊन जातात. तोपर्यंत इकडे भाजी शिजलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलं अशी पाणी टाकून मी भाजी शिजवत नाही, पण मला ही मसाल्या म्हणजे चवळी काढायची याची भाजी माझी मम्मी करते आणि छान लागते, आम्हाला आवडते ही. तर आता भाजी शिजलेली आहे, थोडेसे मी चवळीत डिशमध्ये काढून घेते, म्हणजे थंड होतील ते मिक्सरमध्ये काढण्यासाठी. तर हे वाटण हिरवी मिरची शेंग शेंगदाणे एकदम नॉर्मल टाकले, कारण चवळी टाकलेले शेंगदाणे टाकायची काही गरज पडत नाही मग जास्त. तर थोडेसे शेंगदाणे एकदम नॉर्मल टाकलेले, चवळी शिजलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण, शेंगदाणे आणि चवळी आणि हिरवी मिरची मी वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर भाजी व्यवस्थित चवळी छान परतून झालेलं आहे. त्यानंतर जे वाटण आहे ना आपण तयार केलं तर ते टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. आणि असं वाटण आता टाकल्यानंतर भाजीला आपल्याला काय फक्त जास्त उकळी काढायची, चवळी थो जवळपास शिजलेलंच आहे, एकदम थोड्याशा शिजायचे बाकी आहे तर त्या शिजतील. तर खूप जास्त घट्ट पातळ तुम्ही तुम्हाला जेवढं माणसं आहे जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं टाकू शकता. आम्हाला पण खूप जास्त घट्ट आवडत नाही, खूप जास्त पातळ आवडत नाही. जर बाजरीच्या भाकरी असेल तर मग जास्त होते. तर माझ्याकडून मसाला जास्त झाल्यामुळे भाजी खूपच जास्त होऊन गेली आणि खाऊनही आमची शिल्लक राहिली एवढी भाजी, म्हणजे याची अर्धीच भाजी आम्हाला लागते, तर माझ्याकडनं एवढी भाजी झाली. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त भाजी तयार होते, खायलाही अप्रतिम लागते, मला तर आवडते. तुम्ही एकदा करून बघा आणि कशी झाली, तुम्हाला आवडली की नाही तेही सांगा. तर मी तुम्हाला आधी सांगितलं भाजी थोडीशी माझ्याकडे थोडीशी म्हणजे चांगली जास्त झाली, याच्या अर्धी म्हणजे एक भाग तरी जास्त झालेला आहे. तर मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि आता असं मस्त जेवण करतो. तर आज मी खूप जास्त काही तुम्हाला रुटीन शेअर केलेलं नाही, थोडक्यात शेअर केलेला आहे. आणि हा व्हिडिओ आधीचा होता, मला एडिट करायचा बाकी होता, त्यामुळे मी आता एडिट करून टाकते, थोडक्यात शेअर केलेला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.